माझ्या मागे तुम्ही बघताय ही आहे चंद्रपूरची जीवनदायिनी Irai नदी. Chandrapur शहराला संपूर्ण अर्ध वळसा घालत ही नदी पुढे वर्धा नदीला जाऊन मिळते. या नदीचं वैशिष्ट्य असं आहे की वरच्या भागामध्ये Irai धरण आहे आणि या धरणामधून जो सांडवा किंवा विसर्ग होतो तो विसर्ग संपूर्ण या नदीपात्रात येतो आणि ही नदीचं पात्र जे आहे हे संपूर्ण Chandrapur शहराला वळसा घालतं आणि पावसाळ्याच्या काळामध्ये याच नदीच्या पुरामुळे Chandrapur शहरचा जो सखल भाग आहे तो जलमय होतो. गेली अनेक वर्ष या नदीचं पात्र उथळ झालं आहे. विविध कारणांनी, प्रदूषणाने आणि गाळ साचल्यामुळे उथळ झाल्यामुळे पात्र जे पाणी आहे जे नदीपात्रातलं ते पात्र सोडतं आणि विविध भागांमध्ये हे पाणी शिरतं. Chandrapur शहरात
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
विविध सामाजिक संघटना असो किंवा प्रदूषण पर्यावरण क्षेत्रात काम करणारे नागरिक असो, या सर्वांनी मिळून आवाज उठवला आणि आता या नदीपात्राच्या स्वच्छतेला सुरुवात झाली आहे. जलसंपदा विभाग, महानगरपालिका, जिल्हाधिकारी कार्यालय अर्थात महसूल विभाग या सर्वजण मिळून हे काम करत आहेत. तुम्ही बघू शकता अशा मोठ्या पद्धतीने एक्सकॅव्हेटर्स, लोडर्स, एकूण 11 मशीन्स 9 किलोमीटरच्या या संपूर्ण स्ट्रेचमध्ये लागल्या आहेत आणि नदीपात्रातले प्रवाहातले अडथळे काढण्याचं काम हे सुरू झालेलं आहे. या पुढच्या काळामध्ये हे काम वेगवान होणार आहे, कारण पावसाळा पुढ्यात आहे आणि हे काम वेगानं होऊ घातलं आहे. आपल्यासोबत या विभागाचे अभियंते आहेत निलेश आगाशे, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. सर, हे जे काम सुरू झालेलं आहे हे केव्हा सुरू झालं आणि केव्हा संपणं अपेक्षित आहे?
सर, हे आपलं काम मागच्या शुक्रवारी म्हणजे मला वाटते 22 तारखेला सुरू झालेलं आहे आणि हे काम आपला टार्गेट आहे 18 दिवसामध्ये कंप्लीट करण्याच्या. 9 किलोमीटरचं काम दिलेलं आहे आपल्याला, 9 किलोमीटर, तर एका दिवसामध्ये 500 मीटर काम कंप्लीट करण्याचे आपलं टार्गेट ठेवलेलं आहे. तर 15
याच्यातून काय साध्य होणार आहे, म्हणजे काय आपण नेमकं काय करतोय?
आपण या कामामध्ये सर्वात पहिले तर झाडे झुडपे, गवत आणि छोटे मोठे झाडं काढणार आहोत आणि त्यानंतर तुम्ही बघितले असणार इथे काही बेटं तयार झालेले आहे, तर म्हणजे वाळूचे बेटं तयार झालेले, ते काढण्याचा आपण प्रयत्न करू. आणि हे जे काढलेला गाळ आहे, झाडे झुडपे आहे, हे आपण नदी पात्राच्या बाहेर टाकणार आहोत. त्यामुळे या नदीचा प्रवाह सुरळीत होईल आणि पुरापासून आपण Chandrapur शहराला वाचवू शकू.
निश्चितपणे एक खूप चांगला प्रयत्न आणि खूप महत्त्वाचं काम जलसंपदा विभाग, मनपा आणि जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीनं होत आहे. या सगळ्यांचा फायदा यंदाच्या पावसाळ्यात चंद्रपूरकरांना होण्याची शक्यता आहे. आशिष अंबाडे, झी मीडिया, Irai नदी, Chandrapur.